माझं नाव प्रल्हाद वानखेडे. मूळचंद मिलमध्ये तुम्हाला काठपदरच्या साड्या दाखवतो. तरी या आपल्या लग्नाचं सीझन आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता कमी रेंजच्या साड्या बघा. 450 पासून स्टार्टिंग आहे.
हां हां.
तुम्हाला पाहिजे पुढे जेवढ्या रेंजपर्यंत पाहिजे तेवढ्या रेंजपर्यंत साड्या.
अच्छा, म्हणजे आता लग्न सीझन असल्यामुळे काठपदरचं नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडं. आणि किती 450 पासन का?
हा बघा, हा कॉटन मध्ये येणार आपल्याला.
हां
850 ते 450 चा बसेल आपल्याला.
हां.
हा बघा ताई, नवीन पॅटर्न आलेला आहे.
अच्छा.
हा पदर येणार, हा ब्लाऊज येणार साडी, प्लस गोंडे पण येणार साडी.
हां. अच्छा.
आणि खूप कमी रेंज मध्ये आलेली साडी आता पूर्ण एंड पर्यंत बुट्टी आहे साडी. त्या साडीची प्राइस आहे आपल्याला 3000ची 1000 रुपयाला बसेल.
3000 रुपयाची 1000 आली. अच्छा.
साडी बघा खूप सुंदर आहे.
नथ पैठणी.
तिला नथीची पैठणी म्हणलं जातं.
हां.
तिला गोंडे वगैरे सगळ्या काही गोष्टी. हा ब्लाऊज आहे, पूर्ण अँबोस प्रिंटचा ब्लाऊज आहे.
अच्छा.
याच्यामध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न वगैरे
साधारण किती कलर भेटतात आपल्याला?
याच्यामध्ये 5 ते 6 कलर भेटतील,
हां.
कलर वगैरे आहे. आणि याच्यामध्ये व्हरायटी पण वेगवेगळी आहे.
अच्छा. हां
एक आता आपण सॅम्पल बघतोय, त्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे.
हां. ऑल ओव्हर साडीवर असे नथ येतील.
एंड पर्यंत बुट्टा आहे ताई, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बुट्टी आहे साडीला आणि पूर्ण नथीची डिझाईन.
अच्छा. Okay okay.
आणि आता आपण दुसरी व्हरायटी बघू.
हां
हा बघा धर्मावरम सिल्क मध्ये, याच्यामध्ये छोटी बॉर्डर पाहिजे छोटी बॉर्डर भेटेल, मोठी बॉर्डर पाहिजे मोठी बॉर्डर.
हां. अच्छा.
हा बघा, हा पदर आहे साडीला. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे,
हां. अच्छा.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, हा पदर आहे.
ओके.
आणि पूर्ण साडी आहे. सुरुवातीपासून एंड पर्यंत हिला पण बुट्टी आहे.
अच्छा.
हा प्युअर धर्मावरम सिल्क मध्ये येणारी प्राइस आहे आपल्याला 6300 ची आपल्याला 3200 रुपयाला बसेल.
अच्छा, 3200 रुपयाला.
3200.
आणि सेल्फ मध्ये आहे ना ही साडी?
हा, हे प्युअर सिल्क,
प्युअर सिल्क मध्ये. ओके.
त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स वगैरे भेटतील. याच्यामध्ये 6 कलर्स. हा पॅटर्न पण सुंदर आहे आणि युनिक आहे.
अच्छा. कलर पण थोडासा वेगळा आलाय, थोडासा हटके.
हा वाईन कलर आहे, याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे भेटतील वेगवेगळे.
हां. अच्छा.
आपण एक बघा आता याच्यामध्ये आपल्याला आणखी वेगवेगळे व्हरायटी बघू.
हा येणार नारायणपेठमध्ये, हा टिपिकल नारायणपेठ आहे
हम्म. हम्म.
आणि ती रेंज आपल्याजवळ खूप कमी आहे. हा पदर आहे साडीचा आणि ब्लाऊज याला रनिंग मध्ये येतो.
अच्छा. हां. अच्छा, रनिंगच ब्लाऊज आहे का?
हा रनिंगच ब्लाऊज.
हम्म. कलर कॉम्बिनेशन छान घेतलं एकदम साडीचं.
याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे, आपण सगळे कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये बनवून घेतलेले.
हां.
याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला 10 ते 12 कलर कॉम्बिनेशन येईल.
हम्म. अच्छा, 10-12 म्हणजे नारायणपेठ साडी येते का सर?
हा ही प्रॉपर नारायणपेठ आहे आणि ही हे बघा आतमध्ये अशी, हिला पण शेवटपासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत बुटी आहे आपण.
आणि याचा पदर, हा अच्छा, हा पदरच आहे. हा. हम्म. अच्छा.
आणि हिच्यामध्ये कलर वगैरे भेटतील.
हा, किती कलर भेटतात साधारण या साडीमध्ये?
हिच्यामध्ये साधारण आपल्याला 15 कलर
15 कलर. ओके.
बॉर्डर आहे नारायणपेठ, बघा बॉर्डर वगैरे सुंदर आहे आणि हिची प्राइस खूप कमी आहे, 6250 ची फक्त 3250 रुपयाला बसेल आपल्याला.
3250 रुपयाला ही नारायणपेठ साडी तुम्ही पाहू शकता. छान अशा, आणि कलर कॉम्बिनेशन एकदम हटके आहे, वेगळं थोडंसं असं, म्हणजे पोपटी पण नाही म्हणता येतं आणि फिरतं आहे थोडंसं आहे ना सर, मिक्सअप कॉम्बिनेशन आहे या साडीचं.
ही दुसरी एक साडी बघत आहे आपण, जे की 12, 15, 20, 18 अशा रेंजमध्ये विकणाऱ्या साड्या आपण कमी रेंजमध्ये बनवून घेतल्यात.
हा.
लोटस पैठणी,
अच्छा.
लोटस पैठणी. हा पदर येणार साडीला, बॉर्डर येणार.
अच्छा, खूप ब्रॉड आहे याची बॉर्डर ना?
हा याच्यामध्ये छोटी बॉर्डर पण आहे, मोठी बॉर्डर पण आहे, दोन्ही बॉर्डर येतील तुम्हाला.
हा.
ही आतमध्ये बुट्टी वेगवेगळ्या प्रकारचे अल्टरनेट बुट्टा आहे साडीला.
हा हा. अच्छा.
आणि हा ब्लाऊज येणार आपल्याला, ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार,
हम्म. अच्छा.
ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार.
हम्म.
साडी सुंदर आहे. हिच्यामध्ये पण आपल्याला 4 कलर भेटतील, 4 ते 5 कलर, पॅटर्न वेगळे.
हा. अच्छा.
त्यात बघा नवीन आपण चंद्रकोर मध्ये कमी रेंज मध्ये बनवून घेतला. हा देणे घेण्यासाठी स्वतः घरी पण वापरू शकता तुम्ही.
हा. अच्छा.
ही 830 ची 430 रुपयाला बसेल आपल्याला.
अच्छा.
हा बघा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आपल्याला ही चंद्राबुट्टी येईल साडीला, हा पदर येईल
हा हा. हम्म.
आणि हिचा ब्लाऊज पण छान आहे बघा. हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज,
अच्छा.
कमी रेंज मध्ये आपण हे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज वगैरे पूर्ण.
हम्म. आणि कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे.
याच्यामध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन 7 ते 8 कलर भेटतील.
7 ते 8 कलर पूर्ण, म्हणजे निळा रामा कलर आहे, रामा कलरला गुलाबी कलर असा खूप छान असं हे केलेलं आहे. आणि ज्यांना जास्त महागाच्या साड्या घेऊ शकत नाही पण चंद्रकोर नेसायची हौस आहे त्यांच्यासाठी अगदी स्वस्त आणि मस्त अशी साडी भेटणार आहे. आणि कपडा पण सॉफ्ट आहे या साडीचा एकदम.
हा बघा, हा एक प्रकार, आणखी एक प्रकार आहे याच्यामध्ये नवीन,
हा,
त्याला धुपेन सिल्क म्हणतात,
कुठलं सिल्क?
धुपेन सिल्क म्हणतात याला.
धुपेन. अच्छा.
हा बघा, धुपेन सिल्क मध्ये येणार, हा पदर येणार कॉन्ट्रास्ट मध्ये, हा ब्लाऊज येणार आपल्याला
हा. अच्छा.
कॉन्ट्रास्ट मध्ये आणि एंड पर्यंत बुटी आहे साडी.
हा.
आणि त्याला एकदम लाईट वेट साडी, वेट नाही काय नाही.
अच्छा. हा.
साडीची रेंज पण खूप कमी आहे, 850 ते 450 ला बसेल.
450 ला कॉटन मध्ये दुपेन सिल्क म्हटले तुम्ही ना सर?
कॉटनच आहे, धुपेन सिल्क म्हणतात.
हा. अच्छा. कलर कॉम्बिनेशन छान आहे. बुट्ट्या पण त्यावर मस्त कॉन्ट्रास्ट बुट्ट्या दिलेल्या आहेत. सुंदर असं साडी आहे ही. आणि किंमत फक्त किती म्हटले सर?
450 रुपये.
450.
हा बघा ताई, हा एक बाटिक प्रिंट मध्ये येणार आपल्याला, पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी
हा. खूप सॉफ्ट आहे ही.
खूप सॉफ्ट आहे, नेसायला पण खूप रिच वाटेल आपल्याला. ही 1280 ते 680 रुपयाला साडी बसेल,
1200ची 680 रुपयाला.
680.
मस्त, एकदम साधी सिंपल सोबर.
आता ही ह्या बघितल्या आपण, या कमी रेंजच्या साड्या बघितल्या.
हा.
आपण आणखी थोडं पुढे जाऊया, थोडं 3, 3.5, 4 पर्यंत.
अच्छा. यात कलर किती मिळतील सर बाटिक मध्ये?
त्याच्यामध्ये तुम्हाला साधारण 8 कलर भेटतील.
8 कलर भेटतील. याचे कलर वगैरे जाण्याचे काही चान्सेस आहेत का?
नाही, कलर वगैरे जाणार नाही. फर्स्ट टाइम ड्रायक्लीन द्यायची किंवा शॅम्पू पाण्यात वॉश करायची, काही प्रॉब्लेम नाही.
हा. हा हा. अच्छा. चला.
हा बघा, हा प्युअर माहेश्वरी मध्ये येणार आता आपल्याला.
हा.
हा प्युअर माहेश्वरी सिल्क आहे. बघा, हा पदर येणार साडीला, ऑल ओव्हर साडी अशी अशी येणार.
हा.
हिला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, प्लेन मध्ये ब्लाऊज येतो हिला, बॉर्डर आणि पूर्ण साडी प्लेन.
अच्छा. अच्छा. चॉकलेटी कलरचा ब्लाऊज आहे आणि ग्रीन कलर, कलर कॉम्बिनेशन छान आहे मस्त. साडीचं नाव काय बोलले सर तुम्ही?
हा माहेश्वरी मध्ये
माहेश्वरी. ओके. आणि प्राइस काय आहे याची?
प्राइस खूप कमी आहे, 6525 ते 3525 टॉप
हा. अच्छा. हा. मस्त कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची.
प्युअर माहेश्वरी.
Pure Maheshwari. Okay.
हा बघा, त्या ब्रॉकेट पैठणीमध्ये येणार. ते थोडं आपण लेटेस्ट मध्ये नवीन मध्ये बनवून घेतलेलं आहे.
हा.
हा पदर येणार, पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येणार आपल्याला.
अच्छा. हा.
हा पदर ही ऑल ओव्हर साडी पण अशी आहे.
अच्छा. हा.
थोडं वेगळं बनवून घेतलं आपण.
अच्छा, पूर्ण साडी अशी वेलबुट्टीची दिसते ना?
हो, पूर्ण साडीवरती आपण वेलबुट्टी बनवून घेतली.
पदरावर वेलबुट्टी. हा.
प्लस तिला आपण गोंडे वगैरे पण बनवून घेतलेले साडीला, हे गोंडे वगैरे.
हा. हा.
आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पण बनवलेला आहे.
अच्छा.
साडी पण भरलेली आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज पण आपण घेतलेला आहे.
अच्छा, ब्लाऊजवर ही अशी साईडला आपल्याला डिझाईन पाहायला मिळेल ही. प्राइस काय बोलले सर या साडीची?
या साडीची प्राइस आहे आपल्याला 4900 ची, आपल्याला फक्त फक्त 2900 रुपयाला पडेल.
2900 रुपयाला एवढी सुंदर आणि सॉफ्ट साडी आहे एकदम. खूप छान कलर. आणि याचे कलर किती भेटतील सर साधारण?
लाईट वेट कलर याच्यामध्ये पिंक आणि रेड हे दोनच कलर येतात फक्त.
अच्छा.
आणि पॅटर्न जर बघायचं असेल तर पॅटर्न भरपूर भेटतील, फक्त आतमध्ये थोडी डिझाईन चेंज,
हा. हा. डिझाईन वेगळी येईल. कलर दोनच येतात पण.
कलर दोन म्हणजे याच्यावरती हे होणार नाही ना, त्यामुळे ते वेगळं.
अच्छा. हा.
त्यातल्या त्यात आपण त्यामध्येच आपण हा एक बनवून घेतलाय, थोडा हेवी रेंजचा आहे.
हा.
ते असे डिझाईन वेगवेगळ्या येतील आपल्याला. हा त्यातले त्यात आपण हा थोडा हेवी रेंजचा बनवून घेतला. पल्लू आहे आपल्या साडीला.
हा.
हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार, हा वाला
अच्छा.
लाइनिंगचा ब्लाऊज आहे साडीला.
हा.
ऑल ओव्हर साडी अशी आहे.
कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे साडीचा. कलर पाहू शकता तुम्ही या साडीचा. वाव, मस्त कलर पण आणि हे काठ पण पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे काठ आहे पूर्ण साडीचा आणि कलर पण फार सुंदर आहे. यात कलर वेगळे वेगळे भेटतात का सर आपल्याला अजून?
कलर वगैरे भेटतील ते 6 कलर आलेले त्या.
अच्छा. फार सुंदर सुबक अशी साडी आहे आणि सर्व साड्या अशी चापून चोपून बसणाऱ्या आहेत एकदम अंगाबरोबर.
त्यातले त्यात आपण एक बनारस स्पेशल कलर मध्ये बनवून घेतलेला.
हा.
हा बघा,
हा.
बनारस सिल्क मध्ये येणार. त्याच्यामध्ये सरळ डार्क कलर येतात, आपण याच्यामध्ये पेस्टल कलर बनवून घेतलेले.
अच्छा.
हा बघा, हा पदर येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार.
हा.
हा ब्लाऊज येणार
हा.
आणि ऑल ओव्हर साडी अशी अशी येणार.
अच्छा. प्राइस काय बोलली याची?
तर ही साडी खूप कमी रेंजमध्ये बनवून घेतलेली आहे आपण. 6350 ची आपण 3350 ला बनवतो, देतो फक्त.
अच्छा. हा हा. मस्त कलर पण फार सुंदर. म्हणजे बनारसी साड्या शक्यतो डार्क मध्ये येतात का?
हा, तर डार्क मध्येच येतात.
तर हा.
एक आपण पेस्टल कलर बनवून घेतलेले आणि याच्यामध्ये पण आपल्याला खूप व्हरायटी बघायला मिळेल.
अच्छा. अच्छा. आणि याचं ब्लाऊज पीस कसं येईल सर?
त्याचा ब्लाऊज पीस तीन कलर येणार आहे.
अच्छा. अच्छा, प्लेन आहे का?
हा ब्लाऊज, हा पूर्ण साडी भरलेली म्हणल्यानंतर ब्लाऊज प्लेन येणार, ही
गेलाय बहिणीला घ्यायला
हा.
बॉर्डर येणार.
अच्छा.
बहिणीला घ्यायला गेला.
छान सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि कपडा फार सॉफ्ट आहे सर याचा, आहे ना एकदम?
एकदम लाईट वेट आहे, सॉफ्ट कपडा आहे, असं फुगणारी वगैरे साडी नाही.
हो. खूप सिल्क, हा, खूप सिल्कचा असा कपडा आहे मस्त. यावर तुम्ही आरीवर्क पण करू शकता ह्या ब्लाऊजवर. असलं छान ब्लाऊज आहे मस्त. साडीचं कॉम्बिनेशन पण पाहू शकता. कलर किती येतील याच्यात साधारण पेस्टल मध्ये पण आपल्याला?
याच्यामध्ये साधारण आपल्याला 6 ते 7 कलर येतील ते आणि पॅटर्न सुंदर आहे.
हो.
तर सध्या कसं आहे, आता पेस्टल कलरची पण फॅशन चालू आहे, त्यामुळे आपण बनवून घेतो.
हा. आणि म्हणजे त्या पेस्टल साडीवर हे डार्क कलर तर एकदम छानच वाटणार आहे, एकदम मस्त.
पार्टी वेअर पण आहे, लग्न कार्यासाठी तुम्ही कोणत्याही फंक्शनला वापरू शकता.
कुठल्या फंक्शनला वापरू शकतो, एकदम बेस्ट अशी साडी आहे.
त्यातले त्यात आपण एक हा बनवून घेतलाय कल्याणम सिल्कमध्ये.
कल्याणम.
कल्याणम सिल्क
अच्छा.
हा पदर येणार, ऑल ओव्हर बुट्टी येणार. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या भेटतील.
अच्छा, म्हणजे याच्यावर वेगवेगळ्या डिझाईन पण येतात का?
प्रत्येक साडीवरती वेगळी डिझाईन आहे, ऑल ओव्हर साडी आहे.
हा. तुम्ही काठ पण पाहू शकता, काठावर पण फार सुंदर डिझाईन आहे. आणि सर सेल्फ मध्येच असतात का ह्या साड्या?
हा, या सेल्फ मध्ये येतात ते.
आणि याचं ब्लाऊज पीस कसं येईल?
याचा ब्लाऊज पीस ब्लॉक,
अच्छा. छान अशा सुंदर सर्व साड्या आहेत ब्रॉकेटच्या.
हा ब्लॉक ब्लाऊज.
आणि याची प्राइस काय सर?
याची प्राइस आहे आपल्याला बसेल ही 6300ची, 3300 रुपयाला बसणार.
3300 रुपयाला. साडीचं नाव काय सांगितलं तुम्ही?
ही कल्याणम सिल्क.
कल्याणम. इतक्या नवीन नवीन नावं आलीत ना <laughs> की लक्षात पण राहत नाही. फार सुंदर अशा साड्या आहेत सर्व लग्न सीझनमुळं. आपण मूलचंद मिलचा याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, काल परवा तो पोस्ट झालेला आहे, जाऊन पाहू शकता. खूप सुंदर अशा पैठणी आलेल्या आहेत किंवा काठपदरच्या साड्या लग्न सीझनमुळे सध्या आलेल्या आहेत, त्यामुळे मूळचंद मिलला व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर साड्या खरेदी करा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.